मी पंजाब हवामान अभ्यासक मक्कम पोस्ट गुगळी धामणगाव तालुका जिल्हा पर्यंत मी आहे आमच्या गावातल्या पेरणी कापस केलेल्या कापसाच्या शेतामध्ये आमच्या गावाकडले सेम अशी परिस्थिती हे सगळे प्लॉट आहे आमच्या इथले हे धूळ धूळ पेरणी केलेले प्लॉट आहेत आणि या ठिकाण शेतकऱ्यासाठी खास अंदाज देणार आहे सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की राज्यात आपण अकरा ऑगस्ट पासून सुरू दिसणार आहे आणि सर्व शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही काय करा अठरा ऑगस्ट पर्यंत तुम्ही तुमचे शेतीची कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये जवळपास सांगायचं झालं था तर अठरा तारखेपर्यंत सूर्योदर्शन चांगला होणार आहे म्हणून हा आंदोलन आता विभागावाई सांगायचं झालं तर नेमकं सूर्यदर्शन कसं कसं होणार आहे तुम्हाला सांगतो तर उत्तर महाराष्ट्रामध्ये आता ना चौदापासून म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार धुळे जळगाव त्याच्यानंतर नाशिक या भागामध्ये चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि चांगलं बावीस तारखेपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर आपण काय करू पूर्व विदर्भाकडे पूर्व विदर्भाकडे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे देखील उद्यापासून चांगलं कडक सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात राज्यात दे एकंदरीत परिस्थिती झाली तर पूर्व विदर्भ पण पश्चिम विदर्भाकडे चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये देखील जवळपास अठरा तारखे म्हणजे अठरा तारखेपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी तुम्ही काय करा अठरा तारखेपर्यंत तुम्ही तुमचे शेतीची कामे करून घ्या फवारण्या करून घ्या खतं घालून घ्या कारण की अठरा तारखेच्या नंतर मराठवाड्याकडे पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि परत एक सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर या भागातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे सातारा सांगे सोलापूर तुम्ही काय करा सतरा तारखेपर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे उसाचे कामे करून घ्या कारण की सातारा सांगे कडे अठरा तारखेला परत तिकडं पाऊस येणार आहे आणि जोराचा जोरा पाऊस असणार आहे आणि असा रिमझिम स्वरूपाचा पाऊस नसणार आहे जोराचा पाऊस येणार आहे विजेच्या कडकडासा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये अठरापासून चांगला पाऊस पडणार आहे पण आता ह्या तीन दिवसामध्ये काय परिस्थिती राहणार आहे तर हे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर तसेच अहमोदपूर त्याच्यानंतर नांदेड त्याच्यानंतर सगरवळी बिलोली पुन्हा आदिलाबाद आदिलाहाबादच्या नंतर यवतमाळ त्याच्यानंतर तसा तो भाग मध्ये ह्या भागामध्ये थोडंफार पाऊस राहणार आहे म्हणजे ह्या दोन तीन दिवसामध्ये तिकडल्या भागामध्ये पाऊस राहणार आहे मराठवाड्यात देखील उघड असली पण तिकडल्या आदिलाबाद सगळोळी त्या भागाकडे पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यात एकंदच परिस्थिती तर चांगलं सोळा तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे